ओम शांती. पंधरा डिसेंबर दोन हजार अकराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बेफिक्र बादशाह बना, तीव्र पुरुषार्थाने संपन्न आणि समान बनून सोबत जाण्याची तयारी करा. आज बापदादा बेफिक्र बादशाहांची सभा पाहत आहेत. ही सभा याच वेळेस लागते, कारण सगळेच मुलं आपलं फिकीर, काळजी बाबांना देतात आणि नशा घेऊन घेतात. बेफिक्र जीवन किती छान आहे. बेफिक्रची निशाणी आहे प्रत्येकाच्या मस्तकात लाईट आत्मा चमकताना दिसते. बेफिक्र जीवन बनले कसे? तर बाबांनी सगळ्या मुलांच्या जीवनातील काळजी घेऊन त्यांना बेफिक्र बनवले. ज्यांच्या जीवनात काळजी आहे त्यांच्या मस्तकात लाईट चमकणार नाही. बाबांनी प्रकृती जीत, विकारांवर जीत मिळवून दिली, तर मग काळजी कशाची? जर कोणाला कधी कधी काळजी वाटत असेल तर त्यासाठीही बाबा एक सहज विधी सांगतात की जे माझे माझे करतो त्याला तुझे तुझेमध्ये बदलून टाकायचे आहे. हे हदचे माझेपण तुझेमध्ये बदलल्याने खूप सहज होऊन जाते. सगळेच मनापासून म्हणतात, माझा बाबा, प्यारा बाबा, मीठा बाबा. माझे माझेला तुझे तुझे केले तर बेफिक्र बादशाह सहज बनता येते. भक्तिमार्गामध्ये पण डबल ताजधारी दाखवतात, एक लाईटचा ताज. लाईटचा ताज म्हणजे बेफिक्र आत्मा आणि दुसरा ताज विकारांवर विजय मिळवण्याचा म्हणून ताज दाखवला आहे.
बाबा म्हणतात बेफिक्र बादशाह. बादशाह बनले तर तख्तही पाहिजे, सिंहासनही पाहिजे. मग बाबांनी तीन तख्तचे मालिक बनवले. ते तीन तख्त आहेत. पहिला तख्त आहे भ्रुकुटीचा, हा तर सगळ्यांनाच आहे. दुसरा तख्त आहे बापदादांचा दिल तख्त आणि तिसरे सिंहासन आहे विश्वाचे सिंहासन, राज्याचे सिंहासन. सगळ्यांनाच तीन सिंहासन प्राप्त आहेत. सगळ्यात श्रेष्ठ आहे बापदादांचे दिल तख्त, ज्याची स्थिती नेहमी श्रेष्ठ असते, मास्टर सर्वशक्तिमानची असते, तो नेहमी बापदादांच्या दिल तख्तवर बसतो. हा देहभान म्हणजे माती आहे. खूप काळापासून या मातीतच राहत आले. बापदादा म्हणतात या संगममध्ये दोन गोष्टींकडे कडे विशेष लक्ष ठेवायचे आहे, ते म्हणजे वेळ आणि संकल्प. दोन्हीची बचत करायची आहे. व्यर्थ संकल्प संपवून टाकायचे आहेत. व्यर्थ संकल्प संपले तरच दुःखी अशांत आत्म्यांना सुखशांतीचा अनुभव करवता येईल. बापदादांना दुःखी मुलांना पाहून दया येते. बापदादा म्हणतात आता वेळेनुसार तीव्र पुरुषार्थी बनण्याची आवश्यकता आहे. तीव्र पुरुषार्थी बनण्यासाठी मुख्य पुरुषार्थ आहे एका सेकंदात बिंदी लावणे. सेकंद आणि बिंदी दोन्ही सारखेच असले पाहिजे. वरदानाला वरदानी दिवसात वरदान स्वरूप बनून वरदान स्वरूप बनायचे आहे. जसे लक्ष ठेवायचे तसेच लक्षांवरही अटेन्शन पाहिजे. बाबांचे तर मुलांशी प्रेम आहे, पण मुलांचे प्रेम नंबरवार आहे.
बाबांना असे वाटते की प्रत्येकाने बाबांच्या सोबतच घरी जायचे आहे आणि मग सोबतच राजधानीमध्ये पण यायचे आहे. समान आणि संपूर्ण हे दोन शब्द नेहमी चेक करत राहायचे. ओम शांती.